Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई।
नमस्कार. आज मोकाट जनावर आणि बल्लारपूर शहरातली अस्वच्छता निर्माण झाली आहे. या संदर्भात माननीय मुख्याधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले होते. तर मोकाट जनावरांसंदर्भात त्यांच्याशी जेव्हा चर्चा झाली तर त्यांनी अशी माहिती आम्हाला दिली का कांजीमध्ये आमच्याकडे फक्त 30 गायी ठेवण्याचा नियोजन आहे आणि 30पैकी आम्ही 35 कांजीमध्ये गायी ठेवत आहे, म्हणजे गुर्रे ठेवत आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर कुत्र्यांच्या संदर्भात विचारला तर त्यांनी असं म्हटलं आहे की त्या संदर्भात आम्ही आमचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर गावातली सगळे कुत्रे आम्ही उचलणार. पण आम्ही जेव्हा या कांजीमध्ये इथं आलो आणि कांजीमध्ये आल्यानंतर ज्या परिस्थिती इथे बघितली तर फक्त 19 गुर्रे या कांजीमध्ये आहे आणि जे कांजी हाऊसची जी परिस्थिती आहे ते व्हिडिओच्या माध्यमाने आम्ही दाखवण्यात आलेली आहे. आणि त्याच प्रकारे बल्लारपूर शहरातील अस्वच्छता संदर्भात जे आम्ही त्यांना पुन्हा एकदा निवेदन दिला तर या निवेदनामध्ये त्यांनी एक म्हणजे माननीय गणवीर साहेब जे स्वच्छता निरीक्षक आहेत त्यांना बोलवून त्यांना सांगण्यात आला का तिन्ही विभागाचे स्वच्छता निरीक्षकांना बोलवा आणि एक हप्त्याचा वेळ द्या, एका हप्त्यात बल्लारपूर शहरात स्वच्छता झाली पाहिजे असं त्यांनी माझ्यासमोर त्यांना आदेश दिले. तर आम्ही पण अपेक्षा करतोय का एक हप्त्यात हे पूर्ण झाला पाहिजे, पण कुठंतरी बल्लारपूर शहरातील मोकाट जनावरांपैकी संदर्भात आपला नगरपालिका प्रशासन कुठं ना कुठं झोपला आहे आणि निष्क्रिय झाला आहे असं मला स्पष्ट दिसते. आणि अपेक्षा करते का हा मोकाट जनावरांची समस्या जर तुम्ही सोडवू शकत नसेल तर याचा पर्याय योजना तुम्ही तयार करावी आणि तुमच्याकडे फक्त आणि फक्त 35 गाई ठेवण्याचा जर पर्याय असेल तर मी तुम्हाला म्हणते का बल्लारपूर शहर 1.25 लाखाची जनसंख्येचा एक शहर आहे, मोठा शहर असून चंद्रपूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठी नगरपालिका आपल्या बल्लारपूर शहरातली आहे, तर याचा नियोजन तुम्हीच केला पाहिजे हेच म्हणते. आणि लवकरात लवकर ही समस्या सोडवावी, अन्यथा जितके गुर्रे रोडावर, हायवेवर, गावात फिरत आहे त्याच्यातून खूप सारे गायी आम्ही गुर्रे जमा करणार आणि नगर परिषदमध्ये सोडणार असं मी इथून आवाहन करते. जय हिंद, जय भारत, जय संविधान.